नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा. मुलांना लावायच्या सवयीमधील आज आपण सवय बघू की नळ, दिवे, पंखा हे सर्व इलेक्ट्रॉनिक साधने बंद करण्याची सवय. मुलांना घरातील दिवे, पंखे, एअर कंडिशनर तसेच चालू ठेवून म्हणजे हे सर्व बाहेर जाण्याची सवय असते. तर कारण नसताना TV, tape recorder, radio वगैरे हे सगळं ऑन करून जाण्याची सवय असते. खरं तर प्रत्येक गोष्टीचा जितका हवा तितकाच वापर करण्याची सवय ही प्रत्येकाला असायला हवी. कुठल्याही ऊर्जेची बचत ही राष्ट्रीय बचत आहे, हा विचार प्रत्येकाच्या मनात असायला हवा. त्यासाठी कारण नसताना पंखा, दिवे, फ्रीज, AC अशी उपकरणं वेळेत बंद करण्याची सवय मुलाला लावायला हवी. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर ऊर्जा आणि शक्ती याची बचत करणं किती आवश्यक आहे. ही राष्ट्राची संपत्ती आहे, ती वाचलीच पाहिजे, याविषयी मुलामध्ये जागरूकता वाढेल. आणि वाया जाणं, टाकून देणं, कारणाशिवाय जास्त वापर करणं या सवयीतून मुलं आपोआप मुक्त होतील. सुजाण नागरिक बनण्याची अत्यंत आवश्यक असलेली गुणशैली मुलामध्ये आपोआप विकसित होत जाईल. मग ही सवय मुलांना कशी लावाल? तर ही खेळाखेळामधनं आपण सवय मुलांना लहानपणापासूनच लावू शकतो. घरातील मुलांना मागच्या महिन्यातलं विजेचं बिल दाखवायचं आणि मग आपण हे बिल या महिन्यामध्ये कसं कमी आणता येईल किंवा हे त्यांना आपण प्रयोगानिशी महिनाभर सर्व ही साहित्य वेळेत बंद करून, काम नसताना बंद करून आपण ऊर्जेची कशी बचत केली, वीज बिल कसं कमी आणलं, हे सगळं त्यांना प्रॅक्टिकल आपण करून दाखवू शकतो. आणि मग आपोआपच मुलं मग यासाठी घरातून बाहेर पडताना, रूममधून बाहेर पडताना सर्व विजेची उपकरणं ती स्वतःहून बंद करतील. म्हणजे स्वतः मी हा प्रयोग केलेला आहे. माझी मुलगी रेग्युलरली तिला ती सवयच लागलेली आहे. कधीच कुठल्या बाहेरही असो, अगदी ट्रेनमध्ये असो किंवा कुठेही असो, ती ॲटोमॅटिकली सगळी काम नसतं, त्याचं जर गरज नसेल तर विजेची उपकरणे स्वतः सगळी बंद करते. यामध्ये आपल्या म्हणजे सर्व पालकांनी किंवा घरच्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हे मुलांना सवयी आपण लावायच्यात. आता बऱ्याचदा आपण बघतो की सिग्नलला गाडी चालू ठेवणं किंवा रेल्वेमध्ये पण बरेच जण सर्व पंखा किंवा दिवे चालू ठेवतात. पार्किंगमध्ये सुद्धा आपण बघतो किंवा बाल्कनीत बघतो, 24 तास तो दिवा चालू असतो, लाईट चालू असते. मग हे मुलांना सवय लागली तर ॲटोमॅटिकली त्यांचं यांच्याकडे लक्ष जातं आणि मग स्वतःहून ती बंद करायला सुरुवात करतात.
आणि मग मुलांना शाळेत देखील अशी ऊर्जा कुठे वाया जाऊ नये याबद्दल त्यांना विचारायचं की आपण कुठे कुठे आपण असं त्याचं बचत करू शकतो. आणि मग यातनं त्यासंबंधी मग ते त्यांना सांगायचं, कुठे जर असं होत असेल तर तुम्ही पत्र लिहा शिक्षकांना, प्रिन्सिपला वगैरे यांना. मग यातनं ते पत्रही लिहिण्याची आणि लिखाणाची पण सवय होईल आणि विजेचं बचत करणे आपले हे पण त्यांच्यामध्ये भावना रुजेल. मग घरचं लाईट बिल पुढच्या महिन्यात कसं कमी करायचं हे आपण बघितलं. मग याच ठिकाणी आपण सोसायटीचं बिल पण कमी करायचं आहे. मग सोसायटीमध्ये तो चर्चेचा विषय विषय ठेवू शकतो आणि मग ती मुलं स्वतःहून सगळ्या सोसायटी मेंबरला बोलवून आपण सोसायटीचं बिल, विजेचं बिल कसं कमी करता येईल, आपण लाईटची कशी बचत केली पाहिजे याच्यावरती स्वतः बोलतील. मग याच्यात त्यांची बोलण्याची पण आणि विचार करण्याची पण सवय डेव्हलप होईल. मग घरी पाहुणे आल्यानंतर आपण बऱ्याचदा बघतो की मुलांना आपण गाणं म्हणायला लावतो, कविता म्हणायला लावतो, गोष्टी सांगायला लावतो. तसंच त्यांना मग ऊर्जेची बचत कशी करायची यावर सुद्धा त्याचं एक छोटेखानी भाषण तयार करून सांगायचं त्यांना आणि ते पाहुणे आल्यानंतर त्या कार्यक्रमात त्यांना ते म्हणून दाखवायला सांगायचं. मग त्याचा प्रतिसाद मग या मुलांना या गोष्टी करण्यासाठी किंवा अशी सवय लावण्यासाठी आपण त्यांना जास्त प्रोत्साहित केलं की मग ॲटोमॅटिकली ती भाषणं करण्याची किंवा बोलण्याची पण सवय, त्यांची संवाद साधण्याची सवय पण डेव्हलप होईल. आता पुढची सवय बघू की आपण तोंडी हिशोब करण्याची सवय. आजकाल आपण बघतो की तोंडी हिशोब करण्याची सवय नसते. तर काही मुलांना म्हणजे कॅल्क्युलेटरशिवाय किंवा सध्या मोबाईलमध्ये ते घेतात आणि सगळा हिशोब करत बसतात आणि साधं किंवा कागद पेन घेऊन त्याच्यावर हिशोब करायला लागतात. त्यांना हिशोब करणं हे फार अवघड काम वाटायला लागतं, पण त्यांना भराभर तोंडी हिशोब करता आला पाहिजे. याच्यासाठी त्यांचे हा वेगळा पैलू आपल्याला विकसित करायला हवा. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल, तर मुलांची बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी ही एक महत्त्वाची सवय ठरेल आणि तोंडी गणित करण्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल आणि गणितातही त्यांची आवड निर्माण होईल आणि मुलांना हिशोबाचे महत्त्व कळेल. त्याचबरोबर हिशोब करण्याच्या सवयीमुळे मुलांना वस्तूंचे, सामानाचे भाव कळतील, वजन कळतील, त्याचे परिणाम कळतील आणि वजन आणि भाव याचा त्यांचा संबंध काय वगैरे हे सर्व कळेल आणि त्यातनं त्यांचं व्यवहार ज्ञानसुद्धा विकसित होईल.
मग त्यांना ही सवय कशी लावायची? तर <clears throat> बाहेर आपण त्यांना मार्केटमध्ये भाजीपाला आणायला वगैरे घेऊन जायचं किंवा बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर कशी काही लोकं तोंडाने भराभर हिशोब करतात हे त्यांना दाखवून द्यायचं. आणि मुलांना वैदिक गणित शिकवल्या तर याचा फायदा खूप जास्त, स्वतः त्यांना हिशोब करायला मदत होईल. तसंच त्यांची पाढेपाठ करून घ्यायची. जेव्हा पाढेपाठ असतात तेव्हा त्यांना तो हिशोब करताना फार फटाफट लवकर हिशोब येतो. आणि मग पालकांनी विचारलं की मग एका बोटामध्ये किती इंच असतात, एका लिटरमध्ये किती मिली लिटर भाग येतात किंवा एका किलोत किती ग्रॅम येतात किंवा ग्रॅम येतात, असे मुलांच्या बुद्धीचा विकास हे प्रश्न करतीलच आणि आकडेमोडीची त्यांना सवय लागेल आणि गणिताची त्याची सवय लागेल. आणि पण ह्यांना हे कॅल्क्युलेटर न वापरता हे तोंडी करायला शिकवायचं. मग ॲटोमॅटिकली हळूहळू त्यांना ते जमायला लागतं. स्वतः मी माझ्या भावाला जेव्हा लहानपणी त्याचा अभ्यास घ्यायचे तेव्हा इतकी छान त्याची ही सवय डेव्हलप झालेली आहे की तो अगदी बोटावर लाखोचे हिशोबसुद्धा तो करून दाखवतो. मुलांना जर म्हणजे आपण आकड्याची कोडी घातली किंवा कागद आणि पेन न घेता, कॅल्क्युलेटर न घेता ती सोडवायला सांगितली तर मग ती मुलं हळूहळू आवडीने सोडवतात. सुरुवात अगदी सोप्या सोप्या कोड्यापासून आपण करायची. सुरुवातीला आकडेमोडीसाठी त्यांना हातांच्या बोटांचा, पायांच्या बोटांचा वापर करता येईल. तोही अत्यंत चपलकपणे हे मुलांना समजावून सांगा आणि त्याचा वापर करायची सुद्धा त्यांना सवय लावा. आणि ज्या मुलांना आकडेमोडीची सवय नसेल किंवा त्रास होत असेल त्यांना मोठ्याने बोलून आकडेमोड करायला शिकवा. मग नंतर मनातल्या मनात आकडेमोड करायला सांगा. मग खास करून आपण भाजीच्या दुकानात किंवा किराणाच्या दुकानात मुलांना तोंड हिशोब करायला लावला तर मग हळूहळू हळू ही सवय त्यांची आत्मसात होत जाईल. धन्यवाद.